भारीतला सुटन भारीतला बुटा, भारीतला सुटन भारीतला बुटा,
भारीचा सुटन भारीचा बुटा, भारीचा सुटन भारीचा बुटा,
भारीतला सुटन भारीतला बुटा, भारीतला सुटन भारीतला बुटा. आमचा साई याच्याकडून सुद्धा या गाण्याचं कौतुक प्रेमाचं मला. अरे भारीतला सुट आन भारीतला बुटा, सार अंगावरी सोना. वा. स्वाती बाबासाहेब माने सरपंच मंद्रे, तालुका दक्षिण सोलापूर, सरपंचांकडून सुद्धा या ठिकाणी 500 रुपये धम्मदान. त्यांनाही पटलंय काय? अरे भारीतला बुटन भारीतला सुट, अंगावरी सोनं नान, सार अंगावरी सोनं नान. अरे कुणामुळे? बाबासाहेबान माझ्या बाबासाहेबान,
बाबासाहेबान माझ्या बाबासाहेबान, बाबासाहेबान माझ्या बाबासाहेबान.
या ठिकाणी हो पडसाळी गावचे सरपंच, पडसाळी गावचे सरपंच समाधान रोकडे यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी 500 रुपये रोकडे आलेले आहेत. त्यांना बी माहिती आहे आणि त्यांना बी पटले काय? अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान,
बाबासाहेबान दिले हे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिले हे बाबासाहेबान.
प्रशिक सामाजिक संस्था शिवम सोनकांबळे यांच्या वतीने देखील या ठिकाणी 500 रुपये धम्मदान. त्यांना बी पटलंय. अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान,
बाबासाहेबान दिले हे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिले हे बाबासाहेबान.
या ठिकाणी माझा लाडका शिष्य प्रकाश नवरे म्हणजे दुसरा साजन बेंद्रे, तो इकडे गाडीतनं जरी चालला, गाडीवर चालला तरी लोक म्हणते साजन बेंद्रे चालला काय, असा प्रकाश नवरे माझा शिष्य आहे. तसेच आनंद बौद्ध मंडळ यांच्या वतीने देखील 500 रुपये त्यांना बी पटले. अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान,
बाबासाहेबान दिले हे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान,
बाबासाहेबान राजा बाबासाहेबान, बाबासाहेब.
बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान.
कारण का अरे जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, अरे जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, वाया गेली अशी पिढी माझ्या भीमान घडवली.
वय गेली असती पिढी माझ्या भीमान, वय गेली असती पिढी माझ्या भीमान,
अरे जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, अरे जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, वाया गेली अशी पिढी माझ्या भीमान घडवली.
वय गेली असती पिढी माझ्या भीमान, वय गेली असती पिढी माझ्या भीमान.
अरे भल्या भल्याला निवडून आणतोस, अरे भल्या भल्याला निवडून आणतोस. या ठिकाणी हा राहुल शिंदे मराठी मनोरंजन. आतापर्यंत जे काय माझे तुम्ही व्हिडिओ बघत आलात युट्यूब चॅनलला, मला वाटतं गेल्या 2-3 वर्षाचे सुद्धा कंटेंट या स्टेजचं ह्याच्या चॅनलवरती होतं, मराठी मनोरंजनवरती. हा देखील माझा शिष्य आहे आणि त्याच्याकडून सुद्धा 500 रुपये, त्याला बी माहिती आहे काय. अरे जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली.
वय गेली असती पिढी माझ्या भीमान, वय गेली असती पिढी माझ्या भीमान.
प्रकाश ननवरे माझा शिष्य आहे बरं का, दुसरा साजन बेंद्रेच आहे. वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली. आज भल्या भल्याला निवडून आणतोस, आज भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान, आज भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान. अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिले हे बाबासाहेबान.
तसेच परत एकदा किरण मस्के डोणगाव माझे शिष्य आहेत, यांच्या वतीने देखील या ठिकाणी 500 रुपये धम्मदान. तसेच राजाभाऊ सर्वोदय साहेब कार्यकर्ता राहुल गाडे यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी 500 रुपये भेट आली. का आज भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान, आज भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान. हे बी बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान.
बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
परत परत एकदा सुशील बाबूकडून 1000 रुपये जमा, त्यांनाही पटलंय. बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
अरे आठवा जरा काळ तो कुणी जवळ घेत नव्हती. अरे आठवा जरा काळ तो, अरे आठवा जरा काळ तो कुणी जवळ येत नव्हती. आज गर्दीच्या गर्दी ह्या साजन विशालच्या भोवती.
आज गर्दीच्या गर्दी या साजन विशालच्या भोवती, आज गर्दीच्या गर्दी या साजन विशालच्या भोवती.
आठवा जरा काळ तो कुणी जवळ येत नव्हती. अरे आठवा जरा काळ तो कुणी जवळ येत नव्हती. आज गर्दीच्या गर्दी ह्या साजन विशालच्या भोवती.
आज गर्दीच्या गर्दी या साजन विशालच्या भोवती, आज गर्दीच्या गर्दी या साजन विशालच्या भोवती.
आज लाखा लाखान घेऊन गाता बेंद्रेचा पोरग गाण. अभिमान शिंदे यांच्या वतीने देखील या ठिकाणी धम्म. आज लाखा लाखान घेऊन गाता बेंद्रेचा पोरग गाण. विक्रम तुपसौंदर कळमन यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी हे सुद्धा माझेच आहेत. अरे आठवा जरा काळ तो कुणी जवळ येत नव्हती. आज गर्दीच्या गर्दी ह्या साजन विशालच्या भोवती. का आज लाखा लाखान घेऊन गाता बेंद्रेचं पोरग गाण. आज लाखा लाखान घेऊन गाता बेंद्रेचं पोरग गाण. बर कशामुळे घेतो मी तेवढे पैसे का घेतो? हे मी बाबासाहेबांनीच दिलेलं मला, तो हक्क दिलेला आहे. घे, सोडू नको आता सगळ्यांकडे पैसे, मी सगळ्यांना दिले. आज लाखा लाखान घेऊन गाता बेंद्रेचं पोरग गाण. अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेब,
बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
हे बाबासाहेबान. VIP राहणे, VIP खाणे,
VIP राहणं, VIP खाणं,
VIP राहणे, VIP खाणे, VIP मान सन्मान, VIP मान सन्मान. अरे VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. ऐका, अरे VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिले बाबासाहेबान, बाबासाहेबान दिले बाबासाहेबान, बाबासाहेबान दिले बाबासाहेबान, बाबासाहेबान दिले बाबासाहेबान.
आता तुमचा आवाज आला पाहिजे. बाबासाहेबांना तुम्हाला म्हणायचं आहे. बाबासाहेबांनी तुम्हाला दिले का? सगळ्यांनी म्हणायचं बाबासाहेबांना माझ्या बाबासाहेबांना. काय म्हणणार तुम्ही? तुम्ही काय म्हणणार? बाबासाहेबांना माझ्या बाबासाहेबांना. अरे VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. अरे VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. मग आता मला सांगा कुणी दिलं? वा, परत एकदा VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. पुढे ए बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान. या ठिकाणी मिलिंद बुद्ध विहार, मिलिंद बुद्ध विहार सांताक्रूज मुंबई यांच्या वतीने देखील या ठिकाणी 500 रुपये जमदार. आता तुमचा सगळ्यांचा आवाज आला पाहिजे. येणार ना? कोण कोण आवाज देणार? हात वर करा. लांबपर्यंत हात गेले पाहिजे. तिकडे बी, तिकडं कोण कोण म्हणणार बाबासाहेबांना माझ्या बाबासाहेबांना? बाबासाहेबांचं नाव कोण कोण घेणार आहे? वा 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 वा, सगळ्यांचा आवाज आला पाहिजे, सगळ्यांचा. दोन्ही हात वर करा चला. अरे VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. मी 1 2 3 म्हणलं की तुम्ही बाबासाहेबांना दिलं, बाबासाहेबांना.